श्री स्वामी समर्थ. आयुष्यात जेव्हा एखादी व्यक्ती, नोकरी, संधी किंवा नाते निसटते, तेव्हा मन हलवे होते. पण स्वामी सांगतात की तू जे गमावले आहेस त्याचा शोक करू नकोस, कारण मी तुझ्यासाठी त्याहून श्रेष्ठ, शांततादायक आणि टिकणारे काहीतरी तयार करत आहे. हा धीर देणारा संदेश आपल्या दुःखाला दिशा देतो. भक्त अनेकदा संकटात असताना देव त्याला सोडून गेला असा अनुभव घेतो. पण स्वामी सांगतात की मी तुझ्याच आसपास आहे. संकटे संपवण्यासाठी मीच अदृश्यपणे कार्यरत आहे. तू फक्त धीर धर. हा संदेश भक्ताच्या मनातल्या एकटेपणाची भावना दूर करतो. स्वामी सांगतात की तू माझे नित्य नामस्मरण कर, मग तू आयुष्याचे कितीही नियोजन कर किंवा नको करू, मीच तुझे आयुष्य योग्य दिशेने नेईन. कारण नामस्मरण म्हणजे माझ्यासोबतचा सततचा संवाद आहे. कधी एखादा विचार अचानक येतो, एखादा निर्णय योग्य वाटतो, तेव्हा तो स्वामींचा मार्गदर्शक आवाज असतो. स्वामी सांगतात की मी बाहेर नाही, तुझ्या अंतर्मनातच आहे. तू शांत झालास की माझे बोलणे तुला ऐकू येईल. जगातले सारे पर्याय थकले की निराशा येते, पण स्वामी सांगतात की जेव्हा एकाही दारातून तू पुढे जाऊ शकत नाहीस, तेव्हा मीच तुझ्यासाठी एक नवीन दार उघडतो, कारण मी मार्गही आहे आणि मंजिलही. कधी वाटते की परिस्थिती अगदी अपूर्ण, अशक्य आहे, पण स्वामी सांगतात की तू फक्त पहिले पाऊल उचल, मी त्या पावलामागोमाग तुझा रक्षक, मार्गदर्शक आणि आधार होईन. हा संदेश प्रयत्न करायला प्रेरणा देतो. आयुष्याच्या संघर्षात आपण थकतो, पण स्वामी सांगतात की आज तू जे सहन करतोस, सहनशीलतेने जगतोस, त्यातच मी तुला घडवतोय. माझ्या आशीर्वादासाठी तुझी तयारी चालू आहे. आपण कधी कधी चुकीचे निर्णय घेतो, वाईट विचार करतो, पण स्वामी म्हणतात की चुका मान्य कर, पण असे समजू नकोस की त्याने माझे प्रेम संपेल. तू माझा आहेस म्हणून मी तुला सांभाळणारच. जेव्हा आयुष्यात सगळे संपल्यासारखे वाटते, तेव्हा हेच शब्द शक्ती देतात. स्वामी सांगतात की तू जे काही गमावले आहेस ते फक्त बाह्य आहे. माझे रक्षण अजून तुझ्याभोवती आहे, अजून काहीच संपलेले नाही. स्वामी सांगतात की तू अधीर होतोस कारण तुझ्या वेळेनुसार तुला गोष्टी हव्याशा वाटतात, पण तसे होऊ शकत नाही. पण मी जेव्हा कृपा करतो तीच वेळ योग्य असते, अगदी अचूक. माझ्यावर विश्वास ठेव. कधी आपण स्वामींजवळ शब्दांत काही बोलू शकत नाही, पण स्वामी सांगतात की माझ्यासाठी शब्द महत्वाचे नाहीत, तुझा भाव, तुझे मौन, तुझे अंतर्मन मी सर्व काही ओळखतो. स्वामी सांगतात की मी त्या मनातच राहतो जिथे नम्रता, शुद्धता आणि प्रेम असते. अहंकार असेल तिथे माझे अस्तित्व जाणवत नाही. हा संदेश अंतर्मुख होऊन आत्मपरीक्षण करायला शिकवतो. अनेकदा आपण संकटांपासून सहज वाचतो, तेव्हा वाटते योगायोग होता. पण स्वामी सांगतात की तो मी होतो. माझे रक्षण हे अदृश्य असते, पण सतत असते. आयुष्यात थकवा आला, प्रयत्न निष्फल वाटले तरी स्वामी सांगतात की तू थांबू नकोस. तू थकलास तरी मी पाठीशीच आहे. माझे बल तुझ्या चालण्यामागे आहे. सद्गुरू स्वामी समर्थ.